नमस्कार मी संभाजी पगारी आणि तुम्ही पाहतात लोकशाही माझा एस पी पीडित कुटुंबाची भेट घेतलेली या आरोपी हा मला तात्काळ फाशी झाली पाहिजे ही कुटुंबाचीच नाही तर प्रत्येक भारतीय नागरिकांची या ठिकाणी ही मागणी आहे दुर्दैवाने अशा विकृत मानसिकतेच्या आरोपीला अद्याप फाशी झालेली नाही एन्काउंटर झालेलं नाही त्याच्यामध्ये तात्काळ एन्काउंटर करण्याची गरज होती पण ती सुद्धा या ठिकाणी न झाल्याचं दिसतं आणि दुर्दैव आणि राज्य सरकार आजही आमच्या चिमुरडीला सुरक्षित करण्यासाठी कोणतीही यंत्रणा राबवताना दिसत नाही आज आम्ही बघतोय प्रत्येकाला निवडणुका महत्वाच्या झाल्या दुर्दैवाने या नाशिक आणि धुळे भागातील ही घटना आहे दोन जिल्ह्याच्या मधी गाव आहे मी तर म्हणतो की हा चिमुचा जो बळी गेला त्याचा दुखवटा समग्र महाराष्ट्रात त्या ठिकाणी पाळला गेला पाहिजे होता पण तो पाळला गेला नाही उलट आम्ही जे चित्र बघितलं ते एवढं धक्कादायक आहे की बिनविरोध निवडून आले म्हणून गिरीश महाजन असतील रावल असतील यांच्या कुटुंबातले सदस्य बिनविरोध निवडून आले म्हणून गुलाल उधळला डीजे वाजवले आज या कुटुंबाच्या घरी येऊन बघा काय अवस्था आहे अकरा दिवस झालं या लेकराची आई रडते पूर्ण कुटुंब उद्वत झालंय आजोबा आजारी पडलेत चालायला बोलायला सुद्धा त्यांच्याकडे शक्ती राहिलेली नाही एवढं गंभीर आहे आईचा आक्रोश आम्ही ऐकतोय आणि या लोकप्रतिनिधीला लाज वाटायला पाहिजे अरे सर निवडणूक तुम्ही जिंकलात मान्य करतो गुलाल उधळतानी तरी लाज वाटली पाहिजे डीजे वाजवतानी तरी लाज वाटली पाहिजे समग्र महाराष्ट्रात मी आव्हान करतोय की हे लेखू माझं लेखू म्हणून बघा आज ही घटना घडली परवा दिवशी बीड मध्ये घटना घडली बीड जिल्ह्यातील त्या शिरूर कासारमध्ये साडेपाच वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार झालाय अकरा तारखेला आणि घटना उजाडत आली आज अशीच घटना आहे लैंगिक अत्याचार झालाय तिच्यावर तिथं तर एवढं धक्कादायक घडलंय की गावकऱ्यांनी एकत्र येऊन कुटुंबाला पाच लाख रुपयाची ऑफर देऊन तिला घासाय लावलं तिथं आईला आज त्या ठिकाणी माहीत झालं की तिच्यावर जेव्हा दबाव आणला होता आणि जेव्हा मुलीला वेदना व्हायला लागल्या ला ला, तेव्हा बीडच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये तिला ऍडमिट केलंय त्या गावकऱ्यावर असेल त्या पोलिसावर असेल त्या दवाखान्यातल्या अधिकाऱ्यावर असेल पोक्सो अंतर्गत कारवाई झाली पाहिजे ही सुद्धा आमची मागणी आहे या आरोपीला फाशी द्या आज आम्ही बघतोय मुख्यमंत्री जे राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांच्या सभेमध्ये आम्ही त्यांचा चेहरा बघतोय ते साधा आमच्या लेखीचा उल्लेख सुद्धा करत नाहीत प्रचार महत्वाचा आहे निवडणुका महत्वाच्या आहेत पण रोज कुठं ना कुठं आमची एक चिमुरडी मारली जाते त्याच्यावर लैंगिक अत्याचार होतोय त्याला रोखण्यासाठी कुणीही धडपड करत नाही आज मी या परिवाराला विचारलं त्याला फाशी पाहिजे हे खरंय त्याला फाशी होणार आहे कुणीच त्याला रोखणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे त्याला फाशी झाल्याशिवाय कोणी रोखणार नाही पण आमची चिमुरडी तुम्ही आणून देऊ शकता का आमचा तुम्ही आणून देऊ शकता का या काय का खुले लहान लहान उचलत त्यांच्या त्यांच्यासोबत विचित्र अशा दगड किती गंभीर आहे आम्ही याचा निषेध करतो आज या कुटुंबाच्या बाजूला उभा आहे त्यांनी अकरा सत्तावीस तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि त्याच्यानंतर जर नाही झालं तर ते स्वतः आंदोलन करणार आहेत त्याला देश पाठिंबा देईल ही घटना दाबण्याचा प्रयत्न गृहमंत्र्यांनी करू नये ही घटना दाबण्याचा प्रयत्न गृहमंत्र्यांनी केल्यास याचे परिणाम वाईट होतील आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी आहे की त्यात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून तात्काळ आरोपीला फाशी झाली पाहिजे